श्री स्वामी समर्थ. भगवान भोलेनाथ अडचणींमध्ये दाखवतील मार्ग. बारा राशीनुसार श्रावण सुरू होताच राशीनुसार कराव्यात या गोष्टी. तर थोड्याच दिवसामध्ये श्रावण सुरू होणार आहे आणि श्रावण महिना हा अतिशय शुभ मानला जातो. या महिन्यात विशेषतः शंकरांची पूजा करणे विशेष फलदायी असते. श्रावण महिन्यात महादेवांची पूजा करणे, शिवलिंगाला जलाभिषेक करणे शुभ मानले जाते. या काळात भोलेनाथांचे भक्त शिवभक्तीत तल्लीन राहतात. यंदाच्या श्रावणात काही विशेष योग तयार होत असल्याने याचा शुभ किंवा अशुभ प्रभाव सर्व राशींवर दिसून येईल. त्यामुळे तुम्ही तुमच्या राशीसाठी साधे सोपे असे ज्योतिषशास्त्रीय उपाय करून शंकरांची कृपा मिळवू शकता. तज्ज्ञ ज्योतिषांनी दिलेल्या माहितीनुसार जाणून घेऊया की कोणत्या राशींनी कोणते उपाय करावेत. एक, मेष रास. या राशीच्या लोकांना श्रावण महिना अनेक शुभ परिणाम मिळतील आणि तुमची सर्व कामे पूर्ण होताना दिसतील. परंतु विशेष ज्योतिषीय उपाय करून पाहिल्यास वर्षभर भगवान भोलेनाथांची कृपा तुमच्यावर राहील. तर उपाय काय करायचा आहे, तर श्रावणात सोमवारी व्रत केल्यास ते तुमच्यासाठी फलदायी ठरेल. या दिवशी तुम्हाला विधिपूर्वक उपवास करावा लागेल आणि भगवान भोलेनाथांची पूजा सुद्धा करावी लागेल. तसेच तुम्हाला जमल्यास जलाभिषेक तुम्ही श्रावण महिन्यामध्ये दररोज केला तर ते जास्त फायदेशीर ठरेल, तुमच्या इच्छा पूर्णत्वास जातील. दोन, वृषभ रास. श्रावण महिना तुमच्यासाठी संमिश्र संकेत देत आहे. तुम्हाला काही समस्या जाणवतील. श्रावणाच्या मध्यापासून तुम्हाला मानसिक त्रास होऊ शकतो. तुम्हाला विशेष असे उपाय करावे लागू शकतात. उपाय काय करायचे, तर श्रावण महिन्यात शिवलिंगावरती बेलपत्र अर्पण करावे आणि शक्य असल्यास अकरा बेलपत्रात श्रीराम लिहून शिवलिंगावर अर्पण करावे. यामुळे सर्व समस्या दूर होतील. तुम्ही श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी हा उपाय करायचा आहे आणि इतर दिवशी तुम्हाला जमत असेल तर शिवमंदिरात जाऊन एक लोटा पाणी भगवान शिवांच्या पिंडीवरती वाहिल्यास मानसिक आत्मिक समाधानही लाभेल आणि तुमच्या इच्छा पूर्ण होतील. तिसरी रास आहे मिथुन रास. श्रावण महिना या राशीसाठी खूप शुभ आहे, परंतु तरीही तुम्हाला या महिन्यात काही ज्योतिषीय उपाय करण्याचा फायदा होईल, जेणेकरून तुमच्या घरामध्ये सदैव समृद्धी राहील. तर उपाय असा आहे की संपूर्ण महिन्यात भगवान शिवांची भक्ती करा आणि शिवचालिसाचे पठण केल्याने मन आणि मेंदूचे तणाव दूर होतील.
चार. कर्क रास. कर्क राशीच्या लोकांसाठी श्रावण महिन्याची सुरुवात काही समस्यांनी होऊ शकते. तुमच्यावर कामाचा ताण वाढू शकतो. तुम्हाला व्यवसायात आणि नोकरीतही अडचण येऊ शकतात. तर कर्क राशीच्या लोकांनी पुढील उपाय करावा. श्रावणामध्ये गायत्री मंत्राचा उच्चार करताना भगवान शिवाला जल अर्पण करावे. सर्व संकटांपासून तुम्हाला मुक्ती मिळू शकते. तसेच ओम नमः शिवाय या मंत्राचा जपही तुम्ही सतत करत राहा. पाच. सिंह रास. तुमच्या राशीच्या लोकांसाठी हा महिना शुभ आहे आणि तुमच्यावर भगवान भोलेनाथांचा पूर्ण आशीर्वाद असेल. परंतु पुढील काळ आणखी चांगला बनण्यासाठी तुम्हाला ज्योतिषीय उपाय करावे लागतील. आता सिंह राशीसाठी उपाय पाहूया. या महिन्यात भगवान शंकराला उसाचा रस अर्पण करा. त्यासोबतच महामृत्युंजय मंत्राचा जप सुद्धा तुम्ही करायचा आहे. या उपायाने करिअर संबंधित काही समस्या येत असतील तर त्यापासून तुमची सुटका होईल आणि बढतीचे मार्ग तुम्हाला दिसू लागतील. पुढची रास आहे कन्या रास. श्रावण महिन्यात तुमच्यासाठी चढ उतार असू शकतात. तुम्ही मोठ्या वादात पडू शकता आणि तुमची धावपळ सुरू होईल. तुम्हाला कामाच्या ठिकाणी सुद्धा अडचणी येऊ शकतात. तुमच्यासाठी उपाय पाहूया. कोणतीही मोठी समस्या टाळण्यासाठी तुम्ही शिव आणि पार्वतीचा जलाभिषेक करावा. या उपायाने तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तसेच जर सोमवारी बेलाची अकरा पाने हे शिवपिंडीवरती वाहावीत. तसेच शिवामूठही प्रत्येक सोमवारी जी असेल ती वाहावी, ज्यामुळे तुम्हाला फायदा होईल. रास आहे तूळ रास. या राशीच्या लोकांसाठी श्रावण महिना हा संमिश्र परिणाम घेऊन येईल. तुम्हाला काही समस्यांना सामोरे जावे लागू शकते. तसेच तुम्हाला करिअरमध्येही अडचणी येऊ शकतात. तुम्हाला व्यवसायात काही नुकसान देखील होऊ शकते, त्यामुळे तुम्ही सतर्क राहा. ज्योतिषीय उपाय करून पाहणे हे अतिशय आवश्यक आहे. तर तूळ राशीसाठी श्रावण महिन्यात कोणता उपाय करायचा ते पाहूया. तुम्ही भगवान शिवांना पाणी, भस्म आणि पांढरे चंदन अर्पण केल्यास तुम्हाला लाभ होऊ शकतो. तसेच तुम्ही अकरा बेलपत्र सोमवारी भगवान शिवांच्या शिवलिंगावरती नक्की चढवा, तुम्हाला मार्ग दिसतील. तसेच तुम्ही श्रावण महिन्यात जलाभिषेक केला तर संतान प्राप्तीचे योगही आहेत.
आठवी रास आहे वृश्चिक रास. श्रावणाचा संपूर्ण काळ हा या राशीसाठी खूप शुभ आहे. ज्योतिषशास्त्राचे उपाय आजमावले तर तुम्हाला तुमच्या भविष्यात अधिक शुभ परिणाम मिळतील. भोलेनाथांची कृपा वर्षभर तुमच्यावर राहील. श्रावणामध्ये करायचा उपाय म्हणजे पाण्यामध्ये काळे तीळ घालून भगवान शिवांना जलाभिषेक करावा आणि दररोज शक्य नसल्यास सोमवारी शिवलिंगाला जलाभिषेक जरूर करावा. पुढची रास आहे धनुरास. श्रावणाचा संपूर्ण महिना या राशीसाठी शुभ आहे, परंतु या काळात तुम्ही उपाय केल्यास नवीन व्यवसायाच्या संधी किंवा नवीन व्यवसाय तुम्ही सुरू करू शकता. तसेच नोकरीमध्ये विशेष स्थान प्राप्त करण्यास तुम्हाला मदत होईल. या राशीसाठी उपाय असा आहे की shravan महिन्यात तुम्ही भगवान शिवांना अभिषेक आपल्या क्षमतेनुसार म्हणजे पाण्याव्यतिरिक्त कच्चे दूध, उसाचा रस किंवा मधाने अभिषेक केल्यास त्याचा विशेष फायदा होईल. दहावी रास आहे मकर रास. या राशीच्या लोकांसाठी shravan महिना अडचणींनी भरला आहे. नोकरी आणि व्यवसायाच्या ठिकाणी अडचणी येऊ शकतात. या महिन्यात तुमचा खर्च वाढू शकतो. सोबतच तुमच्या कुटुंबातील सदस्यांनाही समस्यांना सामोरे जावे लागू शकते. तुम्ही उपाय काय करायचा तर shravan महिन्यात हनुमान चालिसाचा पाठ करून शिवलिंगावरती जल अर्पण केल्याने संकटातून बाहेर पडण्यास मदत होईल. तुम्ही जास्त संकटात असाल किंवा अडचणी सतत येत असतील तर shravan महिन्यात दररोज न चुकता शिवमंदिरामध्ये जाऊन तुम्ही जलाभिषेक करावा. जर तुमच्या आसपास मंदिर नसेल किंवा तुम्हाला तेथे जाणे शक्य होत नसेल तर घरी असलेल्या शिवलिंगावरती तुम्ही दुधाने दोन चमचे आणि थोड्याशा पाण्याने अभिषेक करून विधिवत पूजा करून नमस्कार करून तुमच्या समस्या भोलेनाथांना सांगितल्यास तुमच्या समस्यातून तुम्हाला मार्ग मिळेल. पुढची रास आहे कुंभरास. या महिन्यात तुम्हाला काही समस्यांना सामोरे जावे लागू शकते. तुमच्या आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. यासाठी तुम्हाला बाहेर पडण्यासाठी पुढचे उपाय करायचे आहेत. तर भगवान शंकराला पाण्यामध्ये मध मिसळून अर्पण करावे. सोबतच शिवचालिसाचा पाठ करण्याचा सल्ला सुद्धा दिला जातो. पुढची रास आहे मीन रास. या राशीच्या लोकांसाठी shravan महिना शुभ आहे. तुमच्या कामाच्या ठिकाणी कोणतीही अडचण येणार नाही.
परंतु काही खास उपाय तुम्हाला भविष्यात समस्यांपासून दूर राहण्यास मदत करतील. मीन राशीसाठी उपाय असा आहे की श्रावण महिन्यात भगवान शंकराला पाण्यामध्ये मध, अष्टगंध आणि तीळ घालून अर्पण करा आणि रुद्राष्टक पाठ करा, तुम्हाला त्याचे फायदे होतील. हे उपाय तुम्ही तुमच्या राशीनुसार करायचे आहेत. नक्की करून बघा आणि तुम्हाला काय अनुभव येतो ते कमेंटमध्ये नक्की शेअर करा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तसेच तुम्ही श्रावण महिन्यात भगवान शिवांची न चुकता जप, महामृत्युंजय मंत्राचा जप जर तुम्ही केला तर तुम्हाला त्याचा लाभ होईल. तर आपल्या चॅनलवरती स्तोत्र आणि भजन या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला महामृत्युंजय जप तसेच श्री शिवाय नमस्तुभ्यम हे व्हिडिओ पाहायला मिळतील. तसेच स्क्रीनवरही तुम्ही त्याचे नोटिफिकेशन बघू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला याची लिंक देईन. तुम्ही श्रावण महिन्यामध्ये दररोज हे न चुकता ऐका, तुम्हाला त्याचा फायदाच होईल. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, ज्यामुळे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ आणि अशी माहिती ऐकायला मिळेल आणि तुम्हाला त्याचा फायदाच होईल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ.